नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या साड्यांचा वापर करून, जुन्या बेडशीटचा वापर करून एकाच कस्टमरच्या अशा आठ ते नऊ गोधड्या बनवलेल्या आहेत. तर ह्या गोधड्या आपण कशा पद्धतीने बनवलेल्या आहेत ते मी आपल्याला दाखवणार आहे. जर त्याआधी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर चला आता आपण सुरुवात करूया की ह्या गोधड्या मी कशा बनवलेल्या आहेत त्या आता आपण पाहूयात. या गोधड्यांमध्ये मी जुन्या बेडशीटचा वापर केलेला आहे, जुन्या साड्यांचा पण वापर केलेला आहे आणि त्याच्यापासून आपण या गोधड्या बनवलेल्या आहेत. तर पहा, याप्रमाणे आपल्याला कस्टमरने जुन्या बेडशीट आणून दिले होते आणि जुन्या साड्या पण आणून दिलेल्या होत्या. तर जुन्या साड्यांचा आणि बेडशीटचा वापर करून याप्रमाणे आपण अशा गोधड्या बनवलेल्या आहेत. बेडशीटचा जो कवर लावलेला आहे त्या त्याची जी साईज आहे बेडशीट एवढीच कस्टमरने बनवायला सांगितली होती, म्हणून त्याप्रमाणे आपण त्यांना ते साईजप्रमाणे ती गोधडी बनवून दिलेली आहे. तर यामध्ये बाळाच्या पण गोधड्या आपण बनवलेल्या आहेत. तर पहिल्यांदा आपण ही बेडशीटची गोधडी पाहूया. तर हे पहा, याप्रमाणे आपण बेडशीटचा कवर लावून याप्रमाणे ही बेडशीटचा कवर लावून अशी गोधडी बनवलेली आहे. तर या गोधडीची जी साईज आहे ती जवळजवळ सात फुटापर्यंत आहे आणि रुंदीला पण साडेपाच ते सहा फुटापर्यंत आहे. बेडशीटच्या साईजप्रमाणेच आपल्याला ही गोधडी बनवायला लावली होती कस्टमरने, तर त्यानुसार आपण ही गोधडी त्यांना बनवून बनवलेली आहे. तर हा वरचा भाग आहे, वरचा भाग आपण पाहू शकतो. याप्रमाणे आपण उभे आणि आडवे टिप मारून असे दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवतो एका गोधडीवरती. याच्या आतमध्ये आपण साड्यांचा वापर केलेला आहे आणि बाहेरून बेडशीटचा कवर लावलेला आहे. तर पाहू शकता एकदम मऊ झालेली आहे गोधडी. मागच्या साईडला, पाठीमागच्या साईडला, या गोधडीच्या पाठीमागच्या साईडला पण याप्रमाणे अशा बेडशीटचा कवर लावलेला आहे. ही गोधडी आपण जास्त बारीक पण नाही आणि जास्त म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा मिडियम अशी बनवलेली आहे आणि चांगली झालेली आहे ही गोधडी, पाहू शकता आपण. तर याप्रमाणे आपण बेडशीटचा कवर लावून अशी गोधडी बनवलेली आहे. तर या गोधडीलाच मी आता ओपन केलेली आहे, पाहू शकता. तर याप्रमाणे आपली ही गोधडी बनवलेली आहे. अशा बेडशीटच्या चार गोधड्या बनवलेल्या आहेत. तर ही पण गोधडी आपण ही बेडशीटपासून बनवलेली आहे. तर ह्या गोधडीचा आपण लुक आपण बघू शकता.
यावरती पण असे दोन अडीच इंचाचे बॉक्स बनवलेले आहेत, सेम साईजचे आहे. आणि ही आतली बाजू आहे, म्हणजे मागची बाजू, मागची बाजू पण याप्रमाणे आपण बनवलेली आहे. आणि या गोधडींचे कोने पण आपण याप्रमाणे दाबून टाकतो. बॉर्डरची पट्टी पण आपली व्यवस्थित लावलेली आहे. ही पण गोधडी आपण बेडशीटपासून बनवलेली आहे, सेम साईजची आहे. या गोधडीचा पण लुक आपण पाहू शकता. जुन्या साड्या बेडशीट फेकून देण्यापेक्षा याप्रमाणे आपण या गोधड्यांचा वापर क-, गोधड्यांमध्ये असा वापर करून करू शकतो. चांगल्या उबदार गोधड्या होत्यात बेडशीटपासून पण. मागच्या साईडनी या, या गोधडीला मी साडीचा कवर लावलेला आहे. एक साईडला साडीचा कवर आहे आणि दुसऱ्या साईडला ही बेडशीट आहे वरची. तर पहा, ही पण बेडशीटपासून बनवलेली गोधडी, हिचा पण लुक पाहू शकता आपण. कस्टमरने आपल्याला बेडशीट पण चांगल्या दिल्या होत्या, त्याच्यामुळे गोधडीला लुक पण चांगला आलेला आहे. ही आतली बाजू आहे, आतल्या बाजूचा पण लुक पाहू शकता आपण. बेडशीटच्या आपण चार गोधड्या बनवल्या होत्या. त्यानंतर आता साडीच्या आपण दोन गोधड्या बनवलेल्या आहेत, ज्या की मोठ्या साईजच्या आहेत एकदम. ही साडीची गोधडी आहे, याच्यामध्ये आपण आठ साड्यांचा वापर केलेला आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण बॉक्स बनवलेले आहेत. ही गोधडी जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम साईजची बनवलेली आहे. या गोधडीची लांबी जवळजवळ साडेसात फुटापर्यंत आहे आणि रुंदी सहा फूट आहे. आपण रेग्युलर जशा गोधड्या बनवतो साड्यांच्या तशी ही गोधडी आहे. याप्रमाणे आपण कस्टमरला दोन गोधड्या बनवून दिलेल्या आहेत. ही मागील बाजू आहे, तर मागील बाजू पण पहा याप्रमाणे आपण बनवलेली आहे. याच्यामध्ये आपण दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवलेले आहेत. तर या गोधडीचा आपण लुक आता आपण पाहू शकता. जुन्या साड्या फेकून देण्यापेक्षा असा वापर आपण गोधडीमध्ये करायचं करून घेऊ शकतो. तर साडीचीच गोधडी, अजून एक गोधडी बनवलेली आहे साडीची, सेम त्या साईजची आहे. या गोधडीचा आपण लुक आपण पाहू शकता कसा आलेला आहे. त्याच गोधडीची ही मागची बाजू आहे आणि मागची बाजू पण पाहू शकता, एकदम मऊ गोधडी बनली आहे साड्यांमुळं.
जर आपण साड्या चांगल्या साड्या लावल्या तर गोधडीला चांगली दिसते गोधडी, त्यामुळे कस्टमरने पण आपल्याला चांगल्या साड्या दिल्या होत्या. एकाच कस्टमरच्या आहेत या सर्व गोधड्या. आपण जे यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो ते यूट्यूबचे व्हिडिओ पाहून हे कस्टमर आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांच्या आपण अशा पद्धतीने गोधड्या बनवलेल्या आहेत. आणि यामध्येच त्यांना बारक्या लहान बाळासाठी पण गोधड्या शिवून पाहिजे होत्या, तर लहान बाळासाठी पण या सारख्याच आपण गोधड्या बनवलेल्या आहेत. तर पहा, लहान बाळासाठी याप्रमाणे आपण बारीक अशी गोधडी बनवलेली आहे. या लहान बाळाच्या गोधडीला साडीचा कवर आहे दोन्ही साईडला. तर पहा, ही पण लहान बाळाचीच गोधडी आहे. जे खिडक्या असतात, खिडक्यांचे जे कवर असतात, मऊ कवर, त्या मऊ कवरपासून आपण लहान बाळासाठी अशी गोधडी बनवलेली आहे. या गोधडींची लांबी जवळजवळ पाच फुटापर्यंत आहे आणि रुंदी पण तीन साडेतीन फूट आहे. ही मागील बाजू आहे. याप्रमाणे पण आपण ही गोधडी बनवलेली आहे लहान बाळासाठी. ही पण लहान बाळासाठी बनवलेली गोधडी आहे, सेम साईजची आहे. याला आपण साडीचा कवर लावलेला आहे या गोधडीला. एक साईडला असा बेडशीटचा कवर लावलेला आहे आणि एक साईडला असा साडीचा कवर लावलेला आहे. ही लहान बाळाची चौथी गोधडी आहे, शेवटची. तर पाहू शकता कसा लुक आलेला आहे या गोधडीला. याप्रमाणेच आपलं गोधडी शिवायचं काम असतंय आणि यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून लांबून लांबून कॉल येत आहेत आणि लोक गोधडी शिवण्यासाठी पण येत आहेत. तर व्हिडिओ पाहून आलेल्या कस्टमरचे याप्रमाणे आपण गोधड्या बनवलेल्या आहेत. याच्यातली एक गोधडी मी तुम्हाला लहान बाळाची ओपन करून दाखवतो व्यवस्थित. तर ही लहान बाळाची गोधडीची साईज जी आहे ती पहा याप्रमाणे आहे. तर पाहू शकता किती व्यवस्थित आपण बनवलेली ही गोधडी. ही पाठीमागची बाजू आहे. तर याप्रमाणेच आपण या गोधड्यांचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि जर आपल्यालाही या गोधड्या शिवायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.